काय होतं माहिती का, त्या खालची त्या रामाची पोरगी शिकती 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 शिकती, बरं ते हुशार बी होती काटे, हुशार पोरीला तरी कसे असे उद्योग गेले ना राव पळून.
तीच भीती वाटते अहो, हिच्या डोक्यात तसलं तर काय नाही ना.
आणि मग असं काय ऐकलं की तसं वाटतं, म्हणून साठी टेन्शन येतं बा, आता वय झाले.
नाही नाही, आज ती आली ना कॉलेजहून आली ना, काहीतरी सोक्ष मोक्षच लावायला पाहिजे आपण तिला.
विचारू तिला.
आज फिक्स विचारायचं नेमकं तुझ्या मनात काय बाई, नाही तर आम्हाला आत्महत्या करायला मोकळं. हे सगळं ऐकून लोकांचं ना माझं डोकं नुसतं असं बनून गेले बघा.
नाही काय होतं, कॉलेजला बी जाते सकाळी उशिरा, येते संध्याकाळी.
हे क्लास आहे तो क्लास आहे, आलीच विचारा तिला आता.
ये काय होतं आज, कॉलेज का क्लास?
क्लास, कॉलेज नंतर क्लासला गेलते.
क्लासला गेली ती, पण ते कवर चालायचं कॉलेज क्लास कॉलेज क्लास, तर कवर चालणार आहे तुझं ते.
कवर चालणार आहे म्हणजे कॉलेज क्लास केल्याशिवाय मला पुढचं करिअर करता येईल का?
आणि लग्न झाल्यावर नाही करता यायचं?
मला लग्नाचा विषय काढू नका, तुम्ही सारखं सारखं तेच करताय.
तू ऐका एका गोष्टी, तू एका शब्द सांगू दे तुला, आता तुझ्या बरोबरच्या सगळ्या मुलींचे लग्न झालेत, मुलं झालेत काय काय पोरींना, तुझं आपलं शिकायचे आत्तापर्यंत झालं ना तुझं शिक्षण कम्प्लीट.
त्यांचं झालं म्हणून मी का करू?
अगं एकदा वय निघून गेलं ना नवरी चांगली दिसत नाही आणि लोक बी नाव ठेवतात.
इकडे
ठेवू दे, लोकांचा विचार करून मी नाही माझं शिक्षण बंद करणार.
तुला आम्ही तुला जन्म देऊन चुकी केली काय? आई बापाला काही किंमत आहेच का नाही तुझ्यापाशी?
मी तुम्हाला किंमत देत नाही का? फक्त मला थोडा अजून वेळ पाहिजे.
अजून किती वेळ पाहिजे?
किती म्हणजे माझं आई शिक्षण होऊ दे ना.
अगं किती शिकती, शिक्षण शिक्षण, तुझ्या बरोबरच्या पोरांना पोरींना पोरं झालेत, तुला हे तर कळतंय का नाही?
हा मग हाताने वाटोळ करून घेतले, बसल्यात आता घर सांभाळत.
तू तुझं लास्ट इयर आहे आता, काय तुझं लगेच आज लग्न जमलं लगेच उद्या लग्न आहे असं काय नाही. तुझ्या परीक्षा परीक्षा झाल्यावर तारीख धरू, पाहुणे आल्यावर हा हा म्हणायचं सरळ, नाही म्हणायचं नाही.
मी नाही मी हा पण म्हणणार नाही, नाही पण म्हणणार नाही, मला लग्न करायचं नाही. तुमचं रोज रोजची किटकिट ही.
इकडे इकडे माझ्याकडे बघ, काय तुझं बाहेर काय चक्कर बिक्कर तर चाललं नाही ना?
हा बोल, काय बोलते आई?
हा नाही, तू आम्ही आणलेले स्थळ नाकारतीस, पण तुझ्या काही डोक्यात नाही ना दुसरं काय?
मला माझ्या मनात कोण नाही, मला फक्त माझं करिअर करायचंय. सारखं सारखं तेच तेच तेच, मी लय पिकले बाबा.
हे बघ
नाही नाही नाही, आम्हाला त्याच्यात मोठेपणा नाही काय? तू शिकून मोठी झाली नोकरीला, आम्हाला त्यात मोठेपणा नाही का?
मग आहे की.
मग
मग अरे मग आम्हाला जर वाटतं ना तू बी शिकून मोठी झाली, पण तसं तुझं वयाच्या अगोदर लग्न होऊन चांगली माणसं, चांगलं स्थळ, चांगला मुलगा होऊन तुझा प्रपंच बी झाला पाहिजे, हे बी खरं आहे का नाही?
हा ते खरंय बाबा, पण मला थोडा वेळ द्या की.
अजून किती वेळ पाहिजे? हे बघ, तुझ्या आनंदासाठी आम्ही एवढं वर्ष गप्प बसलो का नाही? आता तुझं काम आहे का नाही आमचा आनंद साजरा करून घ्यायचा? हा
मी तुमच्या आनंदाचा विचार करते ना, म्हणूनच लग्न करत नाहीये.
त्याला काय पद्धत आहे रे जे बोलायची?
हे बघ, तू जर लग्नाला
हे बघ तुला सांगतोय आता, पाहुणे येणार आहेत, व नाटकं करायची नाहीत. होकार नो काय असेल तुझं आहे ना, मुलगा पसंत झाला की होच म्हणायचं, नाटकं नाही.
मी मुलगा बघणारच नाही.
तुला याला समजून सांगा, पाहुणे येणार आहेत,
मी मुलगा बघणार नाही.
तू तयार हो.
मी नाही होणार.
नाही होणार मग, नाही होणार.
नाही होणार म्हणजे? नाही होणार म्हणजे काय? हा तू काय आमचं काय खेळणं केलंयस का ग?
तू समजत आहे का नाही?
तुम्ही जबरदस्ती करताय का माझ्यावर?
जबरदस्ती करता का म्हणजे? कवर ऐकून घे जर तुझं. हिला सांगा समजून, हिला समजून सांग.
तुमचं नेहमीच आहे, लग्न लग्न करून वाटोळ करा माझं. मी पण लग्न करत नसते.
काय वाटलं करायचं तुझं? तुझा लाड भावला आतापर्यंत केलेला.
काय लोकांचं लग्न करून वाटोळ होते का? हा
होतंय वाटोळ. किती जणांचं बघ, त्या सायलीचं बघ घरात येऊन बसली. झालं ना तिचं लय थाटामाटात लग्न करून गेलती.
अगं पाची बोट सारखे असतात का? तिचं झालं म्हणून तुझं होणार आहे का?
आई मी तुला नीट सांगते बाबा, मी लग्न नाही करणार.
हे बघ अजून एक दिन ठेवून मग
हा तुम्ही तसंच करता नेहमी, मी करत नसते लग्न.
तू कशी लग्न करत नाही तेच मी बघते.
नाही ना, तुला आहे ना याच्या अगोदर दोन चार लाड भावला रे तुझा.
हा तुला कॉलेजलाच पाठवत नाही मी आता.
लाड भावला बिवला नाही जावा तुम्ही, बघू मग कसं लग्न करता.
मग
मी करत नसते.
हा तुझे हातपाय बांधून इरी चुडीन निघाली अक्कल शिकवायला. तू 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 शहाणी नाहीये.
काय करावं या पोरीचं आता? इथं माझं काय आलं?
मग बघ आवाज ओढायला देईन कान फडा तुझ्या पण एखादी. तुझं काम नाही सांगायचं, मला हात उचलावा लागला शेवटी. अरे ह्या वयात मला तरी होती की इच्छा, परत ह्या सहित का पावर म्हणल्यावर आलं ना आता तेच करायचं. हे पूर्वी व्हायला पाहिजे होतं ना. जा भाकर घेऊन ये, मी चाललो रानात. आणि लवकर ये, नाही तर तुला तुझ्याकडं पाहिजे आता.
आईला ही ऊसाला अजून गाड्यांना औषध मारायला सांगितलं होतं, ही तर काय जळालेलं नाही दिसत. काय करतात गडी बी. बरं आपल्याला एकच दिवस सुट्टी असती, त्याच्यातून बी असे कारभार म्हणलं की लईच अवघड आहे बुवा.
ओ नमस्कार साहेब, काय चाललंय?
अरे काय रे अनिल, अरे काय नाही आलतो इकडं शेतीला येडा करायला.
ऊसाकडे जरा लक्ष राहू दे राव, काय सुकून चाललाय गाड्यांना सांगा जरा.
आता काय लक्ष देतो, एकच दिवस सुट्टी असते रे मला.
हा का?
आणि मग तेवढ्यात मी सगळं सांगून गेलोय तो का अजून गबाळाला औषध मारायला सांगितलं होतं, ती जळालं सुद्धा नाही.
तरी म्हणलं आज वकील साहेब कसं काय दिसतात बा इकडे काय?
अरे पण आता लक्ष द्यावंच लागत अरे, एक दिवसात का व्हायना पण काहीतरी आपली आपली शेती आपली ना, गाड्यांच्या जीवावर जमतंय का सगळं?
हा तिथं आहे तुम्हाला काय गाड्यांच्या जीवावर नाही काय आता ती गडी असंच बघा ऊस पिवळा पडला पार.
बरं जाऊ दे, काय खत टाकाय सांगितलं होतं बघू.
हा हा हा.
बरं तू का म्हणलंय आज लांब आलाय, रानात आलाय पर का बरं?
काय तुमच्याकडे चालतं जरा काम होतं. काय वैतागलंय घरच्यांना यायला वाले, असं वाटतं कुठं निघून जावं.
अरे ह्या वयात वयात असतात का?
काय ती आता बघा घरची नुसती लग्न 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 करून पार डोक्याचे भजन करून टाकले.
अरे मग आता मला एक सांग,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक तर लग्न केलं तर करिअर बरबाद आहे आणि स्वप्न बिप्न सगळे अधुरे राहते, त्यामुळे लग्नच नको वाटतंय.
अरे ह्यो बी शब्द तो आहे महत्वाचा आहे, पण कोणाच्या आईबापाला वाटत नाही रे आपल्या पोराचं लग्न झालं पाहिजे.
पण काय करता आता? आता मस्त वाटतात, पण मला सांगा लग्न केल्यावर काय व्हायचंय? लग्न करून बी तिथंच आहे, नाही करून बी तिथंच आहे.
बरं काय तुला काय वाटतं, काय करायचं?
मला वाटतं कमीत कमी 2 वर्ष अजून माझ्या स्वतःसाठी मला टाइम द्यावा, म्हणजे एक करिअर बिरियर सगळं म्हणजे एकदम व्यवस्थित होऊन जाईल ना.
हा म्हणजे तुझी लाईफ बनवायचं डोक्यात आहे तुझ्या.
हा लाईफ सेट होईल बाबा, चांगलं माझं करिअर होईल. समजा आताच जर मी लग्न केलं तर झिरो आहे ना, झिरो आहे ना.
हा म्हणजे लगेच लगेच परपंचात पडावं लागेल ना.
हा, आता तुम्ही बघा, तुम्ही तरी काय लगेच लग्न केलं का? तवा कुठे तेव्हा?
अरे बाबा नाही केलं ना, पण घरच्यांची इच्छा असतेतच ना, तर आपल्याला काय करावं लागेल, थोडं डोकं चालावं लागेल.
हां तिथं आहे बाबा.
का रे सोना लय गडबडीने इकडं
काय करू, घरच्यांनी वैताग दिलाय, बाबांनी मारलं मला.
कशाबद्दल मारलं? मग काय तू काय उलट बोलली होती काय बाबाला?
उलट कशाचं काय, तेच तेच रोजचं रोजचं लग्न.
मग
दुसरं काय?
लग्न. आणि मग त्यांना तुला काय वाटतंय?
मला लग्न नाही करायचं, मला करिअर आहे. एवढं लवकर लग्न करून काय करू? हे घरच्यांना कळतच नाही. प्रेमानं सांगितलं तरी कळत नाही, रागाने सांगितलं ते कळत नाही.
म्हणजे जसा याचा प्रॉब्लेम आहे तसा तुझा बी.
ह्याचा काय प्रॉब्लेम आहे?
अरे बाबा तोच सांगत होता मला की बाबा घरची लग्न लग्न करतात आणि त्याला तर तपलं करिअर बनवायचंय,
माझा पण तेवढं.
पण तेच ना,
आणि मग तुझा बी तोच आहे.
माझा तोच आहे.
बरं आता काय केलंय नवीन काय देत तुम्ही? काय एवढे विचारात पडायचं नाही. आणि मी वकील आहे, सगळी मला माहिती आहे.
हां हां का?
मग तुम्ही असं केलं तर चालन का?
काय हो?
असं ही करता का आपलं कोर्ट मॅरेज करायचं?
हा,
मग लग्न झालं की सर ते
अरे 2 वर्षासाठी करार, 2 चालायला काय अडचण आहे?
असं चालतं काय? आणि त्यांनी काय होऊ शकतं? मोकार पण एक होऊ शकतं की साहेब
अरे पण तुम्ही एक लक्षात घ्या रे, त्याने काय होऊ शकतं? म्हणजे तुझ्या घरच्यांना समाधान, इच्छा घरच्याला समाधान, आणि समाजात सुद्धा काय वाटणार, पोरांनी लग्न केलंय.
पण आम्हाला लग्नच करायचं नाही ना.
अरे पण मग आता तुमचे आई बापा थांबणार आहेत का? तू म्हणते मला हाणलंय, आणि मग ती थांबणार आहेत का तुमच्या लग्नासाठी?
हा, नाही थांबणार.
नाही थांबणार. मग आपल्याकडे पर्याय आहे ना त्याच्यावर.
कसला?
मग 2 वर्षाचं आहे ना ॲग्रीमेंट करायचं 2 वर्षासाठी, म्हणजे ती बी खुश, समाज खुश, आणि तुमचं 2 वर्षात दोघांचे करिअर.
सर? सगळा विषय ठीक झाला, पण समजा ही लग्न केलं आपण, पण पोरं बाळ झाली तर?
हां अरे मूर्खा, पोर बरं झाले तर मी फक्त तुम्हाला काय करतोय सध्या तुमच्या एक लक्षात घ्या, तुम्ही जवळ येणारच नाहीत. ही फक्त लोकांच्या समाधानासाठी, आईबापाच्या समाधानासाठी चाललंय, बरोबर आहे?
हां हां हां
म्हणजे तुम्ही फक्त म्हणायला लग्न केलंय
हां हां हां
ह्याच्यासाठी नाही. मग तिथून पुढं तुमचे 2 वर्ष पूर्ण झाले, तू तुझ्या पद्धतीने, ही हिच्या पद्धतीने,
हां हां हां
ही फक्त तुम्हाला आत्ता मोकळं करण्याचं चालवले. तुमची जी करिअर आहे ज्यावेळेस घडणार आहे, तो 2 वर्षात दोघांची घडणार आहेत ना, मग त्याच्यासाठी तुम्हाला एवढी सवड दिलेली.
हां म्हणजे हां सर, पण समाजाच्या नजरेत ते लग्नच असेल ना, किती केलं तरी, आपल्या कोर्टाच्या नजरेत नसलं तरी.
अरे समाज दोन्ही कुणा नावं ठेवतो, समाजाचं काय करायचंय तुला?
आता आपल्याला आपल्या घरच्यांना कसं शांत करता येईल ते महत्वाचं आहे, कारण की करिअर महत्वाचं आहे.
आणि तुमचे करिअर पूर्ण झाले ना, तुम्हाला अडचण नाही ना याच्यातून दोघं बाजूला,
चालतंय, मला नाही काय प्रॉब्लेम.
काय अडचण तुम्हाला? चला.
काय करू बघ कार्टला आता, काय लई इच्छा होती मला तरी हात उचलायचे, पण तान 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 तान. हम्म? डोकं पिकवलं बेड टाकून.
अहो काय सांगू तुम्हाला, अहो कुठं गेली काय माहित मागा धरणं तुम्ही कुठं गेली असेल बरं?
हा नाही अजून बी ठिकाण लागणार हिचं. हम्म? हा ना, आता काय बघ कुणा विचारायला जावं तर परत लोकांचं सांग.
तुम्हाला नीट विचारायचं ते नाही दिले ठेवून तिला.
अरे पण त्याची भाषा कशी होती? हम्म? एवढं झालं मग मला बी थोडंसं राग, बाप आहे का कोण आहे मी?
मग थोडं आवर घालायचं ना, आता काय केलं तिने मग काय करायचं?
राग येणार. हा ना, आता काय करावं ह्याला त्याला विचारायचं होतं म्हणते ना, पळून गेली का पोरगी, काय केलंय का अजून काही शंका कुशंका, मला आता जायचं तरी कुठं.
बघितलं तर पाहिजे का नाही, तिला शोधलं पाहिजे ना.
ह्या पोरीने लय डोकं पिकवलं गाड्या.
हा 2-4 तास झाले जाऊन ती.
हा ना यार, काय करावं आता, कुणाला विचारा.
माझं तर काही एक काम करा ना, फोन करा कुणाला तरी,
अभ्यास तर वय आहे तिच्या काय, आज कुणाला फोन करायचं?
विचारा तरी कुणाला दिसली का काय,
तिच्या मैत्रिणीला फोन करू का, त्याच्या कोलीला
करा बरं. हा
तरी
लावा बरं फोन.
काय
कोणाला फोन लावता बापू?
काय सांगायचं तुम्हाला ना आता. त्या पोरीच्या मैत्रिणीला फोन लावतो तो.
काय झालंय काय? का बरं, काय विशेष?
काय झालं आता लग्न करायचा विषय, तरुण आता लेकरू वयात आले की माणसाला वाटतं शिक्षण झाले, सगळ्या गोष्टी झाल्यात, मग थोडंसं सांगायला गेलो त्या उलट बोललो, राग आवरला नाही, एक झापड आणली आणि पोरगीच गायब झाली, कुठे गेली काय कळा,
हां, पोरीला मारल्यामुळे पोरगी रुसून गेली.
रुसून गेली कुठं. हा ना, हा ना,
रुसून गेले का काय काय माहित नाही.
रुसून गेली का बाकी काय कोणा
नाही नाही
बाकीचं नाही काय
नाही ना, काय तसलं नाही ना काही?
हो, तसं तसं नाही, तसं नाही, नाही नाही.
तसलं नाही, ते हाणल्यामुळं जरा ते
पण तुम्ही पाहिलं नाही का, चौकशी नाही केली कुठं?
तेच फोन करतो बरं, फोन उचले ना ना ते फोनच करत होतो, म्हणलं एखाद्या मैत्रिणीला बघावं बसले असले तर राग येतो लेकरांना बी त्यामुळं मस्त.
अहो स्थळ भरपूर येतात तस,
हा नाही, आता आता पोरांना राग नाही सहन होतो, थोडं बोललं तरी.
आता मग वाटतं का हो कुठल्या बापाला तरुण लेकरा हात उचलावा, पर आता तुम्ही सांगा वय झालंय, शिक्षण झालंय म्हणलं मग आलेल्या पाहुण्याला कोरा पण नाही नाही म्हणायचं,
आणि आता काय झालं, या शिक्षणाचाच परिणाम झाला, पोरांना रागच सहन व्हायला तयार नाही.
राग सण व्हायना ना, मग त्यामुळे ते
आपण
उलट बोललं की पोरं रुसून जा कुठं काय कर, म्हणजे जीव द्यायचा, म्हणजे धमकी द्यायची वडिलांना,
फोन
हेच कळत नाही हो पोरांना.
असं काय काय करायचं आई वडिलांनी तरी काय करावं या पोरांना?
कार्डने फोन बंद करून ठेवलाय काय.
आई बाप त्यांचं चांगलं चित्तेत हे त्यांना कळतच नाही.
हा,
हा
हा ना राव, काय इतकं डोक्याला टेन्शन आले ना आता.
असं नाही ना, पण पोरांनी बी समजून घेतलं पाहिजे राव, त्यांचं लहानचं मोठं केलंय, शिक्षण केलंय त्यांचं, मग आता आपण एवढं ते शेवटच्या स्टेपला नाही झालं पाहिजे त्यांनी.
काय लहानपणापासून कधीच एखादी गोष्ट पाहिजे नाहीच नाही ना हो.
बाप्पू तुम्ही काय तिला हे करायचं, तुम्ही थोडं शांत राहायचं ना.
हो मस्त हाणायची इच्छा नाही, पण आता
हा नाही नाही ना, म्हणून नाही झालं पोरांना हो.
राग येतो कधी कधी, एवढं लाड करून एवढ्या सगळ्या गोष्टी यांच्यासाठी करून बी यांनी आपलं ऐकायचं नाही आणि उलट सुलट बोलायचं म्हणलं मग थोडंसं राग येतो ना हो.
आहे बरोबर आहे त्याला.
अहो किती सांगायचं समजून, लय सांगितलं तिला समजून, शेवटी त्यांनी हात उचललाय.
तर समजून सांगायला बी काय आता. हा ना, हा ना,
अहो हे
इथं काय हा हा तुमचं नाक कापलं बाप्पू या पोरीनी.
शिंदे तर आपल्या जितापणीच गौऱ्या नेल्या मसून वाटत. मग काय
मंगळसूत्र काय तेजू?
हा, लग्न करून आले काय?
इकडे इकडे
थांब थांबा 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 थांबा, नीट विचारा तिला
थांबा, हाणू नका, हाणू नका, थांबा थांबा, विचारा तिला सविस्तर विचारा, हाणू नका.
ही काय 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 प्रकार आहे?
काय झालं.
आम्ही लग्न केले.
लग्न तुम्ही कोणाला विचार, त्या त्या मला त्या तुझ्या वडिलांचा फोन लावतो.
लग्न केलं लाज वाटते का तुम्हाला लग्न केलं म्हणायला?
तू इकडे ये, इकडे बघू तुझ्याकडे जरा.
हॅलो,
लग्न केलं हे काय गुन्हा आहे काय?
हा इकडे या ना, हे तुमचा पोराने काय केलंय उद्योग पाहायचं येऊन.
गुन्हा आहे का म्हणजे?
अक्कल आहे का नाही असं वागतेत? हा
हॅलो.
हॅलो.
हा या.
हा बोला ना.
हे ना तुमच्या मुलाने काय इथं गोंधळ घातलाय पा, इथं आमच्या शेजाऱ्याच्या मुलीचं लग्न करून आले.
अहो अहो असं काय केलं त्यांनी?
अहो लग्न करून आले आमच्या पोरी बरोबर, आमच्या शेजाऱ्याच्या मुलीबरोबर.
हा बरं बरं, आलो लगेच निघतो मी.
हा मग विचार नाही पूछ नाही, काय सांगितलं नाही. आम्ही 2 दिवस झाले पोरीचा तपास करू दे, पोरगी घरात सापडाना.
अहो ना ना, तुम्ही तिथं थांबा, मी आलो.
हा या लवकर या, लवकर या.
आलो आलो आलो.
खर
गरीबाचं घर मातीत घालता का तुम्ही?
तेजू, हा आम्ही तुला काय विचारत होतो?
कापले पाहिजे असले दिवसा कापले पाहिजे.
आम्ही दुसरं विचारत होतो तुला, लग्नाचाच विचारत होतो ना?
हम्म
सांगायचं ना तू घरी घरी सांगायचं ना माझं प्रेम आहे.
हे असं काय तोंड करायचं होतं का?
सांगायचं ना, काय कमी केलं तुला?
हा आई वडिलांनी केलं नसतं का तुझं काही?
हम्म
सांगायचं काम होतं मला, आमचं प्रेम आहे, मला
शिनी मराव का
पण
आवडतोय तो.
जागाव तिला.
मी विचारलं होतं तिला, तुझं असं काय आहे का आम्हाला सांग, आम्ही करून दिलं असतं ना.
हं?
असं नाक कापायचं होतं का तुला?
त्यांना चार माणसात वागायला नाक राहिले का?
लाज वाटली नाही तुला आईबाप असताना असं करायला?
कसले लाज? तुम्ही दोघंच म्हणत होते ना लग्न कर लग्न कर.
बघ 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 किती तोंड चालते बघ.
लाज वाटते तुला? आम्ही काय मेलो होतो का? तुला लग्न कर म्हणलं होतं, अशा पद्धतीने नाही, आम्ही करून देणार होतो ना. लाज वाटते तुला पोरगी म्हणून घ्यायची?
तू फार इज्जत घातली पोरीने. सांगायचं आई वडिलांना. असं कुठं असतं का मनाने लग्न करून यायचं?
मला लग्नच करायचं नव्हतं, मला मागं लागले होते लग्नाच्या, मग केलं एकदाच.
करायचं नव्हतं मग. मग तू त्यांना सांगायचं ना की बा माझं प्रेम आहे आम्हाला.
अरे आम्ही का मेलो होतो का?
ऐ, काय झालं रे?
एक
काय केलंय?
तुम्हीच म्हणला होता लग्न कर, मग आम्ही
आम्हाला सांगता नाही आलं काय तुला? आम्ही म्हणलो होतो मग तुला असं कर म्हणलो होतो काय? हा,
आम्ही लावून दिलं असं तुझं लग्न चांगलं शेजारच्या बरोबर पोरीवर काय?
आम्हाला आधी सांगायचं मला लग्न करायचंय करायचंय.
जवळ जवळ जरा त्याचे कान फडा ना.
हाय.
हा, कळत काय तुला?
हम्म अरे इज्जत घातलेला का तू आमची पार?
तो काय करायचं? आम्ही म्हणतो होतो ना तुला देतो चांगली पोरगी करून, गेला शेजारच्या पोरी हे करायला.
तुमच्याच लय चाललं होतं लग्न कर लग्न कर, मग केलं की आता.
तुम्ही केलं लग्न पण दोन्ही आई वडिलांनी काय करायला मला मुलीच्या?
लग्न लग्न कर म्हणून असं कर म्हणलो होतो का आम्ही तुला? हा,
नाही नाही, आजकालच्या पोरांना ना आई बापाचं काहीच नाहीये.
काय राव तुमच्या विश्वास धरावा लागा.
हा यांनी काय जीव द्यायचा का, फाशी घ्यायची का आईने न बापाने?
हा,
अरे ही फाशी देऊन मारली पाहिजे असली अवलाद. हम्म नाक कापलं आमचं एवढं सगळं करून.
असं करायला नव्हतं पाहिजे ना का तुम्ही, बरोबर?
ते पण गावातल्या गावात.
हा, गावातले गावात मग आम्हाला म्हणायचं आम्ही केलं असतं ना, काय करायचं ती.
हा
तुम्ही कशाला हे करायचं?
आम्ही त्यांना विचारलं असतं, त्यांना त्यांचा विचार घेतला असता
हा,
अरे लय तुमचं प्रेम होत.
काही. तर तुम्ही आम्हाला विचारलं नाही तर त्यांना बी विचारलं नाही, कुणाचाच कुणाला विचार नाही.
आपण मी विचारत होते ना तिला, विचारलं नव्हतं मी तुला?
मग सांगायचं ना तू त्याला, का नाही सांगितलं त्यांना?
विचारलं होतं का नाही? तेव्हा काय तुझी जीभ झडली होती?
शी
तू सांगायचं ना तुझ्या आई वडिलांना की बाबा माझं प्रेम आहे असं.
आमचं पण गावडत असलंच आहे ना, कशा नाही काही मनाने काय कारभार करायचे म्हणले.
मनाने कर. आई वडिलांचा थोडासा विचार करा. लहानचं मोठं केलंय तुम्हाला, तुम्ही थोडासा विचार करा ना. काय म्हातारपणी तुमच्या दाढीला कांदे बांधता का?
हवे चांगले पांग फेडतेत आपले. जन्म दिलाय ना त्याचे पांग फेडायला लागलेत. पाप केलंय ना आपण त्यांना जन्म देऊन.
काही नाही काही नाही. शी ना ही पिसळ आहे ना, इथून लगेच हलव आपल्या डोळा नजरेसमोरच नाही पाहिजे आता. झक मारू तिकडं.
काय
झाले ना तुमचं समाधान? वागा तुमच्या मनासारखं.
आता तुमच्या मनात जसं केलं ना तसं तुमच्या मनात करा सगळं.
आता वागले त्याच्या पुढे वागा.
आता आता इथं 5 मिनिटं सुद्धा थांबू नका तुम्ही दारात.
इथं तुम्ही जागा देत नसतो माझ्या घरात. हा करा काय झक मारायची ना, कष्ट करा, नाही तर तिकडे उपाशी मारा, नाही पोट भरता आली
तुमच्या पद्धतीने हाला कसं जायचं तसं जा.
परत येऊ नका त्यांच्या दारात.
ना तर तिकडे विहीर बारो, पण परत आपल्या दारात ना पाहिजे.
तुम्ही बोला.
सरकट घ्या आम्हाला.
आपली मुलगी चांगली होती हो, ह्यांच्या ह्यांच्या पोरांनी फितवली तिला, तिथं लग्नाला नकोच म्हणत होती, ह्यांचं पोरग माग लागला असेल तिच्या, म्हणूनच ती लग्नाला तयार झाली.
तुझं तोबड आणि कशाला आला रे भाऊ? झालं झालं का तुझ्या, झालं तुझ्या मनासारखं?
अगं, तुझी पोरगी किती शहाणी होती मला माहिती ना. माझ्या पोराला पिताला गेली निघून.
हा का? आणि तुझा पोरग तर लय शहाणं होतं, तुझा पोर.
का ना मागं माझी नाही एखादी.
आणि मी काय सोडीन काय तुला?
भागलं नाही?
झिंजा धरून आपटीन तुला.
तुम्ही निघा
हा, मी जिथे धरून
चल
निघा, तुम्ही निघा
करेन. चला
माझ्या दारात
निघा
आपलं आपल्या इकडे
आले, चल
निघा.
चला.
चला निघा.
काय काय त्यांच्या नादी लागले.
आमच्या दारात आले तर आम्हाला हुशारपणा दाखवता काय तुमचा?
हा, पोरगी काय लई शहाणी पडली.
हा तुमचं जा.
अरे घातली ना इज्जत, आता का तन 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 चालली परत? अजून गाव गोळा करायची का?
काय चालतं आमच्या दारात येऊन बोलता ते चालतं का तुम्हाला?
काय अहो ती पोरगी आणि हे असली आई तिची, त्याच्यामुळे हे सगळं वाटलं झाले.
माझ्यामुळेच झालं ना,
सगळं खरं झालं आता
मग काय तर
माझ्यामुळेच वाटोळ झालं, तुमचं काहीच नव्हतं त्याच्यात.
त्यांना राग येणार, आपल्याला राग येणारच आहे ना.
आपल्या तर डोक्यावरून गेलं, अरे इज्जत गेली आता काय त्याला.
करा तुम्हाला काय करायचंय ते.
एवढं सगळं करून कार्टीने शेण घातलं तोंडात आणि काय.
आईला ह्या पोरांचं काय चाललं असन, 2 वर्ष झाले यात, कशी राहत्यात कशी खात्यात काय अजून तर काय पत्या नाही बा त्यांचा.
काय चाललंय वकील साहेब?
का हो सरपंच लय लांब आले आज?
काय नाही, आलतो आणि उन्हात आणत तुम्ही इकडे रानात.
अहो यावं लागत, एक दिवस सुट्टी असते मला.
काय पण काय चाललंय गणगण मनातले मनात?
गणगण काय आता आहे ती डोक्यात, आता एक केस असते का माझ्याकडं?
काय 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 चाललंय नेमकं?
काय ना तिला यायला करायला आलतो, पण ती चला थोडी गणगण आहे डोक्यात.
काय म्हणते ऊस पाणी, ऊस बीस चांगला आणलाय.
नाही ऊस चांगला आहे, आता काय होतं गाड्या गुड्याच्या हिशोबाने आता मी स्वतः आत बतोय.
आता बाहेरून करायचं म्हणलं अवघड.
हा आता बाहेर मग तुम्हाला आता शेवटी करणं काम आहे,
आता करावं लागतं, शेती पडीक नाही ठेवता येत
बरोबर का? आई बापांनी जपून ठेवलेलं आहे, आपल्याला पुढं बी जपणंच काम आहे ना.
आपल्याला फक्त.
मग ती आता विलाज नाही त्याला.
बघा हे नालायक, हे नालायक गाबडे आले बघा.
काय म्हणले? अहो सरपंच ऐका राव, ती असं नका बोलू तुम्ही, गाव चालिता सरपंच.
काय आज इज्जत घातली पार. का गाव चालवतो बरोबर, त्या आई बापाने काय जगाव का मारावा
हो नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अरे कसे कसे तुम्ही?
मस्त
लय उपकार झाल्यात बरं का सर.
निस्ते सरपंच. हा उपकार, अरे उपकाराचं कसं होतं?
सर तुमचं आमच्यावर, तुमच्यामुळं आज आम्ही इथपर्यंत इथं.
अरे मग तुमच्या पद्धतीने झालं ना सगळं व्यवस्थित,
हां
झालं.
मग काय अडचण नाही. सरपंच ही निसते यांना नालायक म्हणून उपयोग नाही बा, मी बी त्याच्यात नालायक माणूस होतोय.
का बरं? मग असं अगोदर माहित नाही ना मला काही.
अहो तुम्हाला माहीत नाही पोराव. बरं हां बरं बरं तुम्ही पुढं व्हा,
मी जातो मम्मीला आणि त्यांना जरा सांगतो.
हो.
मी आलो, तुम्हाला मोकळं करून देतो.
हा चाल. हा मी घरी बी फोन करून सांगतो तुमच्या मम्मीला आणि पप्पा.
हा बरं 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 दोघं जा, मी आलोच.
हा मी फोन करून सांगतो, बोलून घेतो त्यांना.
मी दोन शब्द जरा यांना समजून सांगतो आणि आलो आम्ही लगेच.
तुम्ही या लवकर या, मी तेव्हा घरी बोलून.
हा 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 चालते चालते निघा.
चला जपून जा बरं का, पाऊस झालेला आहे घरी.
चालेल चालेल.
हा चिखला पाण्याचं.
नाही पण लय तळतळ करीत होती राव ते आई वडील.
अहो सरपंच तुम्हाला मी एक सांगू का, यांच्या आईबापांनी काय केलं आता मान्य आहे, तुम्ही गाव चालवता राव आज 25-30 वर्ष झाले, तुम्हाला हे मिटलं नाही, 2 मिनिटात मिटून टाकीतो.
हां हां हा नाही आहे पण असं माहीत. हा नाही नाही, माहीत नाही ना.
विषय असा झाला होता, त्या पोरीच्या घरचे आईबाप आहेत का, ती बी लग्नच लग्नाला थांबानात, ह्या पोराची तीच पद्धत.
हां बर. हां हां.
आणि ते असंच एक दिवस माझ्याकडे आले हो दोन्ही बी आले, म्हणले याच्यावर पर्याय काय करायचा?
म्हणजे दुसरीकडे. हां हां.
अरे म्हणलं काळजी करू नका, वकील आहे कोण आहे मी म्हणलं. आणि तुम्ही बघा, अहो सात म्हणजे शिक्षणाचं महत्त्व कळायला पाहिजे ना राव, का नुसतं लग्न लग्नच.
म्हणजे तुम्ही यांना साथ दिलेली आहे थोडक्यात. पण तिनं शिक्षण केलं का पुढं पूर्ण केलं?
अहो आज ही पोरं काय होऊन आले तुम्ही बघा ना, विचारून आपण तुमच्या समक्षात मिटून टाकतो तुम्हाला, जे नाही 2 वर्षात मिटलं ती 2 मिनिटात मिटतो, तुम्ही चला.
काय विचार काय की. चला जाऊ. नाही नाही, चांगलं झालं चला. हो, चांगलं मार्गाला लागलं, चांगली गोष्ट आहे ना.
अहो मग कुठंतरी थांबलं पाहिजे हो.
दोघांच्या.
ते तर करावंच लागेल, पोटाला लागत ते खायला.
अहो
बोल काय म्हणते?
तुम्ही रागवत नसेल तर सांगते.
अरे सांग ना, बोललं तर कळल ना. रागवायला तू काय शिवाय देणार आहे का मला?
तसं नाही, नक्की रागवणार नाही ना?
मग काय म्हणायचे बोल. नाही रागवत, बोल. आता काय रागवून तरी करणार आहे सांग.
मी काय म्हणते, 2 वर्ष झालं आपल्या पोरीला जाऊन,
हां हां.
तर चौकशी.
अरे गेली ना, मेली जळाली तिकडं धाटे बे तिच्या काय पडलं अजून बी डोक्यातून गेलं नाही तुझ्या? तिने केला का विचार जाताना? नाही केला? कशासाठी तिची आठवण काढायची?
अहो पण पोटचं लेकरू 9 महिने वागवलंय मी तिला पोटामध्ये, मला थोडा पण त्रास होत नसेल का हो?
मला नाही होत. तू आई, मी बाप नाही तिचा. बघ तिला त्या कार्टीला वाटलं का आपल्या आईबापावर काय बेतन? तिने केला का विचार ही जगत आहेत काय खातेत का मेलेत? तिने चौकशी केली? आली कधी?
जाऊ जाऊ द्या ना आता, द्या ना राग सोडून.
हे बघ अजिबात नाही. ती पोरगी ना आपल्या डोळ्यासमोर सुद्धा मला म्हणजे सहन होणार नाही आलेली. ज्यूस मारीन माझ्या पुढे आली तर ती पोरगी. तू आहे ना, तू विसरून जा. मी विसरलोय ना.
कशी विसरू मी?
अरे विसर. आणि मेल्यावर काय केलं असतं? कुठून आणली असती का तिला? उकरून पुरल्यावर जाळल्यावर राख आणून बसली असती का रडत?
नका ना असं म्हणू,
हे बघ, ज्या पोरीने आपल्या इज्जतीचे धिंदवडे काढले ना, तुम्ही कशाला आली परत माझ्या दारात मीठ चोळायला?
पोराने पोराने फोन केलाय, पोरगन पोरगी इथं येणार आहे इथं, तेव्हा आम्ही इथं आलेलो आहे.
अजिबात माझ्या दारात नाही पाहिजे.
ऐकून घ्या ना,
मग पोरगन पोरग तर येऊ द्या ना इथं, मग बघून काय करायची.
कशासाठी आरती घेऊन ओवळायला?
हा ते आल्यावर बघू काय करायची, आरती वावळायची का काय करायची आल्यावर बघू.
तुमच्या घरी ज्ञान ते तुम्ही पाहिजे काय करायचं.
पोरं आल्यावर पाहू, थांबा तुम्ही.
बरं पोर आल्यावर बघू आपण. त्यांनी फोन
का
ऐकून तर घ्या ना हो तुम्ही, ऐकून तर घ्या की.
केलाय आम्हाला, त्यांना इथून तर येऊ द्या.
जा आरतीचं ताट कर आणि ओवळ त्यांना इथं आणून. लय शाबासकी कुठतरी ती पारितोषिक घेऊन आलेत आता. काय कौतिक करायचं त्यांचं?
तुम्ही बी तुम्हाला लाज नाही वाटली का या माणसाची आपण एवढी इज्जत घातली, यांच्या दारात कसं जावा, काय बोलावा?
आम्हाला काय तुमच्या इथे यायची हाऊस नाहीये.
आम्हाला हवस नव्हती, पण त्यांनी फोन केलाय म्हणून आम्ही इथं आलो.
पोरांनी बोलायला म्हणून आम्हाला यावं लागले.
म्हणलं त्यांनी फोन केलाय आता कशासाठी बोलावले तेव्हा आलो होतो आम्ही.
सांगायचं ना त्यांना इकडे झक मारा आपल्या घरी या.
आम्हाला तशी यायची काही गरज नव्हती इथे.
काय काय करणार इथे येऊन काय आमच्या?
येऊ द्या, 5 मिनिटं थांबा ना, येते ना ते, आता आलेले इथे.
बघा जर उलट सुलट काय जर बोलले तर मी वाद आली ना त्यांना.
अहो
हा
हा बघा, येऊ द्या ना त्यांना.
काय चाललंय तुमचं हे?
काय चाललंय काय तुमचं?
काय चाललं म्हणजे हे आमच्या दुखावरल्या खपल्याकडे आले का तुम्ही? इथे या.
सरपंच इकडे नाही, मला तुम्ही एक काम करा, तुम्ही बांधणं करू नका.
सर तिकडे सर. हा
पोरं येऊ द्या, पोरं काय म्हणतात त्याच्यावर आपण हे करू ना.
ती 2 वर्षापूर्वी पळाले गेले मेले, आम्ही विसरून गेलो सगळं, आम्हाला पोरगीच नव्हती, कशाला परत?
अहो तुम्हाला विसरायचं काय कारण आहे? तुम्ही फक्त पोरं येऊ द्या इथं. अहो जन्म दिलाय तुम्ही, त्यांना विसरून जमणार आहे का?
पण त्यांना लाज नसाव.
अहो
आम्ही पोर आम्ही सांभाळायचं आई बाप काय असते ते.
येऊ द्या ना, त्यांनी काय केलंय काय नाही. आता आपल्याला 2 वर्ष नंतर आपल्याला कळेल काय केलं त्यांनी.
बापू एवढा टोकाचा निर्णय नाही घ्यायचा लेकरांसाठी. त्यांना येऊ द्या, मी तुम्हाला दोन शब्दात सांगतो ना, त्यांच्या चुका आहेत का तुमच्या आहेत का कुणाच्या आहेत आपण बघून आल्यानंतर.
येऊ द्या ना, ते आले बघा.
हो, आले आले ते आले बघा.
आमच्या चुका जन्म देऊन.
हा जन्म देऊन चुका नाही हो, मग एवढे टोकाचं नाही ना. तो का आल्यात या रे.
थांबा,
कशासाठी आली तू? कशासाठी आली इथं?
हो, एक मिनिट थांबा ना, एक मिनिट
अहो तुम्ही ऐकून घ्या, ऐकून घ्या बापू.
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना, ते काय म्हणते ते.
थांबा, तुमच्यासमोर हात जोडतो.
हा
तुम्ही जसा विचार करताय तसं आम्ही काहीच केलेलं नाही.
मग
आणि
वकील साहेबांना विचारा, त्यांना त्यांच्या सहमतीने सगळ्या ह्या गोष्टी केलेल्या आहेत आम्ही.
बापू तुम्ही थोडं शिक्षणाला महत्व नाही दिलं पोरांना हो.
कोणी शिकवलं?
तुमच्या डोक्यात काय होतं, पोरं शिकत असताना लग्न करायचं, लग्न करायचं, बरोबर? तुमचं काय म्हणणं होतं पोराला?
आमच्या पोराला आम्ही सांगत होतो लग्न करायचे म्हणून.
लग्न करा,
लग्नच करायचं.
हा,
अहो मग त्या लेकरांना फक्त एक गाडवायचं होतं की बुवा ही लग्न न करता त्यांच्या डोक्यात काय जी नियोजन होतं, कोणाला काय नोकरी लागायचं होतं, त्यांची करिअर पूर्ण करायची होती. अहो ती माझ्याकडे आली, मला त्यांनी सांगितलं आमच्या घरचे असे असे करतात आणि पर्याय नाही म्हणले ती केल्याशिवाय आम्हाला. आणि मग ही फक्त आपण काय केलं होतं यांच्या शिक्षणासाठी. आज तुमची पोरगी वकील होऊन आलेली, तुम्हाला माहिती आहे?
म्हणजे लग्न करायचे
अहो ती वकील झाली,
लग्न
फक्त नाटक होतं.
नाटक होतं म्हणजे त्यांना 2 वर्षासाठी फक्त मी ती घडून आणलं होतं त्यांचं, का की त्यांना करिअर पूर्ण करायची होती.
बघितलं?
शित सांगितलं नसतं जमलं
बरं तुमचा पोऱ्या काय झाला विचारलं तुम्ही, काय काय आला, काय होऊन आलाय तो
काय झालं ते?
क्लास
क्लास 1 अधिकारी झालाय.
सांगा मला तुम्ही. आणि तुम्ही लग्न करून काय करणार होते, यांना शेतीत कामाला लावणार होते का?
म्हणून का गेलेली इज्जत परत येणार आहे?
अहो गेले, अहो पळून नाही गेले,
शेवटी गेले पळूनच ना. मग
म्हणून गेलेच नाही
काहीच नाही गेले, तुम्ही गैरसमज करून घेतलाय तो पोरांचा.
तुम्ही.
गावाने
आज गावानी नाही, अहो गाव तुम्हाला घरी आणून द्या. बरं पोरं गेल्यापासून तुम्हाला गावाने आणून घातलंय का आतापर्यंत?
नाही घातलं मग काय करायचं?
अहो काही करायचं नाही, ती लग्न खरोखर झालेलं नाही. आज तुमच्या मुलीचं तुम्ही लग्न करू शकता, तुम्ही बी तुमच्या मुलाचं लग्न करू शकता.
ह्यांच्या संगच का लग्न करू शकता म्हणजे काय?
तुमच्या इच्छेनुसार आज ती खोटं खोटं होतं, त्यांचा करा 2 वर्षाचा संपला.
अहो पण त्यांचंच द्यावं लागेल ना एकमेकाचं लग्न करून. करार संपला म्हणजे काय?
अहो तुम्हाला मला काय म्हणायचंय, तुम्हाला जर मान्य असेल तर तुम्ही लग्न करून देऊ शकता दोघांचं बी.
तुम्हाला मान्य असं तुम्ही करून देऊ शकता ना.
करावाच लागेल. तुम्ही दोघं बी स्वतःच्या पायावर उभं राहिलात, बरोबर? तुझी इच्छा आहे तिच्या बरोबर आयुष्य घालायची.
आमचं असं काहीच नाही. आम्ही हे जे लग्न केलतं, आम्ही जे हे लग्न केलतं हे फक्त आम्ही आमचं करिअर घडवण्यासाठी केलतं, ना की सोबत राहण्यासाठी.
आत्ता
आम्ही 2 वर्षामध्ये एकमेकांना भेटलो पण नाही किंवा न कोणाशी कॉन्टॅक्ट होतं. आम्ही 2 वर्षानंतर ज्यावेळेस आमचं करिअर बनलंय त्यावेळेस आज आम्ही तुम्हाला एकत्र सांगण्यासाठी आलोय. आमचा दोघांशी एकमेकांशी काही संबंध नव्हता. हे लग्न आणि हे ह्या काहीच नव्हतं आमचं. म्हणजे तुम्ही तसा विचार करतोय.
आम्ही जर लग्न केलं नसतं तर तुम्ही आमचं लग्न कुठं पण लावून दिलं असतं, करिअर इथं संपलं असतं आमचं. म्हणून आम्ही तो प्रयत्न करून बघितला आणि झाला सक्सेस.
आणि ज्यावेळेस तुम्ही घरून हाकलावले ना, ज्याच्या त्याच्या पद्धतीने हे शिकल्यात, म्हणजे अशी एकत्र राहून शिकले
आता
एकत्र राहून शिकलेले नाहीत ते.
नाही. सरपंच
हे फक्त तुम्हाला दोघाला माहिती, लोकांना माहिती
हा बरोबर. पण आता समाजाचा विचार करून नाही जमायचं बापू.
आत्ता. बरं, आता तुमची भविष्य तुम्हाला एकत्र घालायची इच्छा आहे का? एकमेकाशी लग्न करायचंय का?
बोला, अडचणीत नाही यायचं नाही. तुमची जर दोघांची तयारी असन.
काय असं ते स्पष्ट.
आम्हाला सगळ्यात पहिलं ना तुमच्या विरोधात जायचंय ना ह्यांच्या विरोधात जायचंय. तुमची जशी इच्छा असेल तसं तुम्ही तसं पण आमच्या लग्नाच्या मागे लागला होता.
मग आता
तुम्हाला जर वाटत असेल आम्ही दोघं एकमेकांसाठी योग्य आहोत तर आम्ही तुमच्या इच्छेच्या पुढे कधीच जाणार नाही.
हां,
तर
आणि तुम्हाला वाटत असेल दुसरं कोणी शोधावं तर मग आम्ही त्याच्याशी लग्न करू.
लोक तोंडात शेण घालतील आमच्या. आता तुम्ही एकत्र एकमेकावर विश्वास ठेवलाय ना, सगळ्या गोष्टी झाल्यात ना, एकमेकाचं भविष्य भवितव्य उंचावण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले. मग आता तुम्ही एकमेकाला चांगले समजायला लागला ना, एकमेकावर विश्वास आहे, प्रेम आहे, मग लग्न करा ना, म्हणजे आम्ही सुटू. निदान जो धब्बा आहे आमच्या डोक्यावर बदनामीचा तो निघून जाईल.
हो बापू,
चालतंय? तुमची काय हरकत
काय
त्यांचं तर म्हणणं आहेच, पण तुमच्या दोघांचं काय?
आमची काय हरकत नाही, आमची काय हरकत नाही,
करून टाका.
नाही ना?
नाही नाही, करून टाका लगेच.
करून टाकलं.
चला, तिचं आहे ना लग्न आहे ना, पाहिजे तेवढा खर्च करून आहे ना, नाहीतरी दुसरं विकून नाही आम्हाला.
हा
लागा तयारीला तुम्ही
नाही चालेल.
आणि तसं बी दोघांनी बी 2 वर्षात बरं सासावलेलं आहे तुम्ही.
एक चांगलं स्थळ पाहू. ये इकडं.
हा मग काय
जाऊ द्या, लग्नात घालून टाका सगळं. बरोबर आहे सरपंच?
ठीक आहे ना, बरोबर.
आता खुश लागलं
हम्म हम्म.
पहा बाप्पू, मुलगी वकील होऊन आली.
कड आणलं पाहिजे.
माफ करा बरं का, आमच्या घरी आले ना आम्ही तुमचा अपमान केला.
अहो, पण राग चीड राहते कुठल्या बापाला
काय चुकलं असेल तर घ्या पदरात घ्या.
हा हा
आवडतं का?
हा, आणि आता तयारीला लागा.
नाही नाही,
हा,
हा लागून तयारी आता करू ना लग्न.
आता लागा तयारीला, टाकू लग्न करू.
आणि जरा तारीख लग्न करून टाका.
तुमचं पण खूप खूप धन्यवाद.
चाल.
अहो कुठंतरी शिक्षणाला महत्व दिलं पाहिजे हो.
वकील साहेबांनाच मानावं लागेल, त्यांनीच केले सगळे.
हा चला सरपंच, आणि लग्नाला बोलवा आम्हाला कमीत कमी बर
आपल्याला कोणाला कळून नाही दिलं त्यांनी, आधी सांगितलं नाही.
असं काय
का.
बोलवणार
हा
अहो
मग.
बोलवणार.
तुमच्यामुळेच आज आम्ही इथे वकील साहेब.
ह्या गोष्टी आधी सांगितल्या असत्या हे घडलंच नसतं ना.
अहो आधी काय सांगा, त्यांची मनस्थिती ऐकून घेण्याची नव्हती होती.
हे घडलंच नसतं, यांचं करिअर झालंच नसतं कधीच.
नव्हती कुठल्याच बापाची नाही, आमचे नाही. हे कुठल्याच बापावर असे प्रसंग येऊ नाहीत आणि आले की त्याची ही अवस्था होणार आहे.
आणि अवस्था अरे
हा होतच असते मग.
मरतेत माणसं, फाशी घेते, कोणावर
प्रश्नच नाही, ती अवस्था होतीच, पण
अहो शेवटी
फेकते.
ह्यांनी
हा मग हा.
आमची पोरीची बाजू.
एवढं सोपं नाहीच होते.
अहो यांनी सरपंच लग्नासाठी पोरांना हाणलं या दोघांनी बी.
हाणलं ना.
मग काय करणार, काय करणार, कोणाला सांगणार ना ते पोरं?
आई वडिलांना वाटतं ना मुलं मुलगी वयात आल्यात लग्न केलं पाहिजे.
बरं आज दोन्ही आई बाप खुश झाले का काय झालं पोरं अधिकारी होऊन आल्यानंतर?
आता आज आनंद झाला ना त्यांना, आज
हा
पण
दोघांना.
आणि मग काय अडचण राहिली?
अशा गोष्टी व्हायला नाही ना पाहिजे.
चालते, लागा तयारी तुम्ही.
तुम्ही तयारी लागा सरपंच आणि आम्ही येतो लग्नाला.
बघ ना, अरे 2 वर्ष इथे आमची किती नको नको केलीस.
चला सरपंच.
बिन लावली हसती परत आता खुश.
ये.
चल.